नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्या लाडक्या बहिणींना 3 मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. यासाठी सुरुवातीला गॅस सिलेंडर घेताना तुम्हाला पैसे भरून तो घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते भरलेले पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा केले जाणार आहेत. आणि जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस कनेक्शन असेल तर तुम्हाला 830 रुपये मिळतील. आणि जर तुम्ही ladaki bahin योजनेचा लाभ घेत असाल आणि जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस कनेक्शन नसेल तर तुम्हाला 530 रुपये मिळतील. यामध्ये एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. आधी सांगण्यात आले होते की गॅस जोडणी महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे. मात्र नवीन GRनुसार घरातील कोणाच्याही नावावर असलेले गॅस कनेक्शन जर महिलांच्या नावावर केले तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. जर तुम्हाला तुमचे गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर ट्रान्सफर करायचे असेल तर तुमच्या गॅस डीलरकडे जाऊन तो करू शकता आणि तुमचे गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर होऊन जाईल आणि तुम्हाला या योजनेअंतर्गत 830 रुपयांचा किंवा 530 रुपयांचा लाभ मिळून जाईल. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. आपल्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा. धन्यवाद.